आजच्या लेखाचं शीर्षक आहे माझी दंतकथा. घरात सर्वत्र शांतता पसरली होती. म्हणजे किमान मला तरी तसं वाटत होतं. खरं तर घरात मी एकटी होते, त्यामुळे ते स्वाभाविकच होतं. मी एकटीच असताना स्वतःशी मोठ्याने तर बोलत नाही कधी, मग तरी असं शांत का वाटत होतं? तर माझ्या दाताची शस्त्रक्रिया झाल्याने मला बोलता येत नव्हतं. मोबाईल वाजला की तो कट करून मी उलट मेसेज करत होते की मी बोलू शकत नाही. पण मी ऐकू शकते याचा फायदा घेऊन काही जणांनी तरीही फोन करून मला ऐकायला भाग पडलं. मी कुठलेही फोन घेत नव्हते, बोलत नव्हते आणि पुढे काही तास बोलण्याची शक्यताही नव्हती हे मनाला पटवत होते. घरातली ती शांतता भंग करायला खिदळत हिनकळतच दार वाजल्याचा आवाज झाला. मुलगी आली. चपला जाग्यावर ठेव, हातपाय स्वच्छ धू, कपडे बदल, बॅग जागेवर ठेव, हा सगळा पाढा म्हणणं मला शक्य नव्हतं. पण दार उघडल्यावर तिला आत घेऊन तिच्या खांद्याला हात लावून मी चपलांकडे बोट दाखवलं. उरलेल्या यादीतली तिला करायची तीच कामं तिनं केली. मी रोज सगळं वाक्य म्हटलं तरी जे होतं तेच झालं. मी उगाचच तिच्या कानात कितीही शब्द ओतले तरी तिला ऐकायचं तेच आणि तेवढंच ती ऐकते. मी मात्र किती अनावश्यक शब्दांचा वापर करते याची मला जाणीव झाली. मी बोलू शकत नाहीये हे मी मेसेज करून ज्यांना ज्यांना कळवलं होतं त्यातल्या एका मैत्रिणीनं उरलेल्या सर्वांना कळवलं की फोन करून स्वतः बोलायला मिळायची संधी वाया दवडू नका, फोन करा. आज ती बोलूच शकत नाहीये, फक्त ऐकतीये. सर्वांनी आवर्जून या संधीचा फायदा घ्यायला मला फोन करून काही काही ऐकवलं. मी शांतपणे काहीही प्रतिक्रिया न देता ते ऐकूनही घेतलं. दाढेत पहिली कळ आल्यापासून ते दंतवैद्याच्या खुर्चीत बसेपर्यंत प्रत्यक्ष दंत उपचाराची प्रक्रिया आणि उपचारोत्तर काळातल्या अनुभवांनी मला झालेला साक्षात्कार असे माझ्या दंतकथेचे साधारण 3 टप्पे मला स्वच्छ दिसायला लागले. आपल्या दाढेत भली मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि त्यात सतत काहीतरी अडकतंय याची जाणीव झाल्यापासून प्रत्यक्ष वैद्याकडे जाईपर्यंत मध्ये साधारणपणे 2 वर्षाचा कालावधी गेला होता. मला वेळच नाही, खूपच खर्च होईल, आत्ता काही एवढा असह्य त्रास होत नाहीये, अशा छोट्या छोट्या कारणांच्या पांघरुणाखाली माझी भीती लपवायचा प्रयत्न मी आटोकाट केला होता.
शेवटी एका रात्री या दंतशूळाने जेव्हा माझी आणि घरातल्या सर्वांची झोप उडवली तेव्हा मी उपचार करून घेणं अत्यंत गरजेचं आहे हे मान्य करून उजाडायची आणि दवाखाना उघडायची वाट पाहत राहिले. जागून काढलेल्या त्या रात्री पाली विषयातून MA करताना अभ्यासलेलं बुद्धाच्या दाताविषयी लिहिलेलं दाठ्ठावंस नावाचं खरं तर अगदी रटाळ पुस्तक अनेकदा आठवलं. बुद्धाने प्राणत्याग केल्यानंतर त्याचा देह त्याच्या अनुयायांनी पुरला आणि अनेक वर्षानंतर त्याने अनुयायांना दृष्टांत देऊन आपल्या शरीराच्या विविध भागाच्या अस्थी घेऊन जायला सांगितलं. त्यातला एक दात श्रीलंकेत नेऊन त्यावर स्तूप बांधण्यात आला. त्या दाताच्या लंका प्रवासात अनेकानेक विघ्न येऊनही तो दिव्य दात कसा सगळ्या संकटांना पुरून उरला याची कथा त्या दाठ्ठावंस नावाच्या पुस्तकात वाचताना समृद्धी आणि दिव्यत्वाचं वर्णन करण्यासाठी सतत येणारे सोनं, रूप, रत्न, पाचू, मोती, दिव्य प्रकाश याचे संदर्भ पुन्हा पुन्हा वाचून कधी कधी कंटाळवाणे व्हायचे. दात कसा हिऱ्यासारखा चमकणारा, प्रकाश परावर्तित करणारा होता हे आठवलं की माझ्या किडक्या दाताची मला लाज वाटायला लागायची. आणि हा किडका दात पाहून इतके दिवस कसं दुर्लक्ष केलं असा पहिला प्रश्न मला विचारला जाणार तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं याची जुळवाजुळव मी करायला लागले. दंतवैद्याकडच्या टोकदार शस्त्रांची मला फार पूर्वीपासून भीती वाटते. मागं एकदा एका दंतवैद्यानं तपासणीसाठी टोकदार भाला दाताच्या किडलेल्या भागावर टेकवताच ज्या असह्य वेदना झाल्या त्यामुळे चवताळून मी माझ्या तोंडात घातलेला त्यांचा हात उडवून लावला होता. हातातला भाला बाजूच्या कपाटाच्या काचेवर आपटल्यामुळे चिडलेल्या दंतवैद्यांनी चिडून मला जवळजवळ हुसकूनच बाहेर काढलं होतं. हे सगळं आठवल्यामुळे मी डॉक्टरांकडे जाण्यापूर्वीच मला विलक्षण नाराजी आली. सामान्यपणे रुग्णाला कुठल्या ऑपरेशनसाठी नेलं जातं तेव्हा आधी त्याला बेशुद्ध करतात, मग त्याला शस्त्रास्त्र ठेवलेल्या खोलीत नेतात, म्हणजे त्याला त्या शस्त्रास्त्रांचा ताण येत नाही. मी दंतवैद्याच्या खुर्चीत बसल्यावर माझ्यावर चालवली जाणारी शस्त्रास्त्र याची देही याची डोळा पाहत होते, त्यामुळे मनावरचा ताण उगाचच वाढत होता. माझ्या गालाच्या आतल्या बाजूला हिरडी टाळू या भागात 4-5 वेळा सुई टोचून डॉक्टरनी तो भाग बधीर केला आणि सर्व शस्त्रास्त्रांचा मुक्तपणे वापर सुरू केला. अर्धा तास अथक प्रयत्न करूनही माझी दाढ मुळासकट बाहेर काढणं काही जमेना. घाम पुसायला थांबलेल्या डॉक्टरांनी त्यांच्या कामात जरा ब्रेक घेतला, पण त्या विश्रांतीच्या काळातही मी वाचलेला आ तसाच ठेवायला सांगितलं. त्यामुळे माझ्या जबड्याच्या सांध्याशी जी दाढ काढली जात होती त्याच्या विरुद्ध बाजूला दुखायला लागलं. तिथं काही उपचार करायचे नसल्यामुळे तो भाग बधिरही केलेला नव्हता. सर्व शस्त्रास्त्र वापरूनही काही साधेना, तेव्हा डॉक्टरनी काही ठेवणीतली शेलकी शस्त्र मागवली. सहाय्यकानं ती आणून देताच त्यातल्या एका दोन टोकाच्या भाल्यानं असा काही हल्ला चढवला की माझी दाढ एकदाची बाहेर आली. कुठल्याही ज्ञानसंपादनाच्या कामात पाया भक्कम असणे, मुळं खोलवर रुजलेली असणे याला असणारं अनन्यसाधारण महत्त्व मी जाणून होते. पण खोलवर गेलेल्या दाताच्या मुळांनी आज माझ्यावर मात्र अवघड प्रसंग आणला होता. दाढ काढण्याचं काम झालं. माझी कापलेली हिरडी डॉक्टरनी काळ्या दोऱ्यानी शिवली. मला बोलता येत नसण्याच्या काळात मला चिडवण्यासाठी किंवा डिवचण्यासाठी कशी शिवण घातली ग, उलटी टीप घातली की धावता दोरा, असंही एका मैत्रिणीने विचारलं होतं. शिवणकामाचं साहित्य आवरल्यावर भळभळणारं रक्त थांबवायचे उपाय मला समजावून सांगून औषधं लिहून देऊन डॉक्टरनी माझा निरोप घेतला. जिथली दाढ काढली तो गाल काही मिनिटातच अगदी भप्पकन सुजला होता. फुगरा गाल सांभाळत मी घरी येऊन पोचले आणि मला जाणवलं की मी तोंड उघडू शकत नाही आणि बोलूही शकत नाहीये. तर हा झाला माझ्या दंतकथेचा दुसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यात माझ्या न बोलण्यानं घरात पसरलेली शांतता भोवतालच्या सगळ्यांना जाणवायला लागली होती. घरातले लोक संध्याकाळी जसे कामावरनं यायला लागले तसं त्यांनीही शांततेचा सुखद अनुभव घेतला. आणि त्यानंतरच्या काळात घरातल्यांच्या बडबडीला एकमेव श्रोता होताना मला बोलण्यातले अनेक बारकावे जाणवायला लागले. मी बोलत नसल्यामुळे मला ऐकता येतंय हे मला नव्याने समजलं. कुठलीही भाषा शिकताना ऐकणं, बोलणं, लिहिणं, वाचणं ही चार कौशल्य शिकायची असतात असं पुस्तकी शहाणपण असून सुद्धा, कान आणि ऐकायची क्षमता असून सुद्धा मी ऐकतच नव्हते याची मला जाणीव झाली. टॉक लेस थिंक मोर वगैरे सुविचार मला काही माहिती नव्हते असं नाही, पण आज मात्र मला ते खऱ्या अर्थानं समजले.